नमस्कार मित्रांनो, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गेल्या काही दिवसा अगोदर आपण उरण विधानसभा मतदारसंघाविषयी राजकीय इतिहास पाहिला होता, त्यास खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तसेच Vedh Vikasacha 24 तास घडामोडी या चॅनलवर प्रेम करणारे चाहत्यांनी सांगितलं की पनवेलच्या राजकीय घडामोडींवर मांडणी करावी. त्यांच्या आग्रहास्तव आणि आपणासही माहिती मिळावी यासाठी आपण पनवेल विधानसभा मतदारसंघाचा राजकीय घडामोडीवर काही बोलणार आहोत. तर मित्रांनो, पनवेल म्हटलं की राजकारणाचं भांडार, मुंबईचं प्रवेशद्वार, राजकीय वारसा असलेलं पनवेल मोठमोठ्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्यांचा, नवनवीन तरुण पिढीचा आणि शैक्षणिक क्षेत्राचा ठसा उमटविणारा आजही तो जसाच्या तसाच आहे. राजकारण म्हटलं की पक्ष हा आलाच. पनवेल तालुका हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला. अनेक दिग्गज राजकीय नेते या पक्षात होते. त्यामध्ये रामशेठ ठाकूर यांचे नाव मोठ्या डौलाने, मोठ्या मानाने घेतले जात होते. 1998 ते 2004 या काळात ते भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सदस्य म्हणून कुलाबा मतदारसंघ येथून भारतीय संसदेच्या कनिष्ठ सभागृह लोकसभेत निवडून आले आणि ते खासदार झाले. हाच राजकीय खासदारकीचा मान पनवेलवासियांना प्रथम मिळाला होता. आजही रामशेठ ठाकूर लोकनेते, माजी खासदार या नावाने ओळखले जातात. रामशेठ ठाकूर यांची खासदारकी झाली तेव्हापासून मात्र पनवेलकरांना स्वतःच्या हक्काचा खासदार आत्तापर्यंत पाहायला मिळाला नाहीये. 13 ऑक्टोबर 2004 साली महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली. यामध्ये लोकशाही आघाडी आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना युती या प्रमुख युती होत्या. बहुजन समाज पक्ष, समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल हे इतर राजकीय पक्ष लढले. यामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या 288 मतदारसंघात 2004 साली भारतीय शेतकरी आणि कामगार पक्षातर्फे विवेकानंद पाटील या ठिकाणी निवडून आले होते. शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा पनवेल विधानसभा मतदारसंघात मोठ्या मानाने, डौलाने या ठिकाणी फडकला होता. शेतकरी कामगार पक्षाची मोठी ताकद पनवेल उरण तालुक्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत होती. पण कुठेतरी राजकीय वर्तुळात या ठिकाणी बिघड झाला आणि रामशेठ ठाकूर यांनी शेतकरी कामगार पक्षाला सोडचिठ्ठी देत काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केला. रामशेठ ठाकूर यांच्यावरती नितांत प्रेम करणाऱ्या अनेक राजकीय नेते मंडळींनी या ठिकाणी रामशेठ ठाकूर यांच्यासोबत येण्याचे या ठिकाणी ठरवले. यामध्ये महेंद्र घरत असतील, अरुण शेठ भगत असतील, YT Deshmukh असतील, संजय पाटील असतील, राजेंद्र पाटील असतील, अशा असंख्य नेते मंडळींनी रामशेठ ठाकूर यांच्यासोबत या ठिकाणी आपली हे केली आणि रामशेठ ठाकूर साहेब यांच्यासोबत आले.
त्याचसोबत काँग्रेसमध्ये असलेले दिवंगत नेते श्याम म्हात्रे, RC Gharat, Laxman Patil, GR Patil हेही नेते या ठिकाणी जोडले गेले आणि काँग्रेस पक्ष हा पनवेल तालुक्यामध्ये बलाढ्य पक्ष झाला. यामध्ये 2005मध्ये रायगड जिल्हा युवक काँग्रेस कमिटीची अध्यक्ष पदाची धुरा देशाचे काँग्रेसचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांनी प्रशांत ठाकूर यांच्या खांद्यावरती दिली. पनवेल नगर परिषदेची निवडणूक लागली. अतिशय चुरशीच्या निवडणुकीत प्रशांत ठाकूर 2006 साली पनवेल महानगरपालिकेचे अध्यक्ष बनले. त्यात त्यांनी 2006 ते 2009 पर्यंत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काँग्रेसचे काम पाहिले. रायगड जिल्ह्यामध्ये मानाची सन्मान झाला. मोठ्या प्रमाणामध्ये प्रशांत ठाकूर यांना नावलौकिक झालं. पनवेल तालुक्यात नावारूपाला नसलेली काँग्रेस जिवंत करून सर्वात मोठा पनवेल तालुक्यात हा पक्ष ठरला. या पक्षात मोठी राजकीय नेत्यांची फळी या ठिकाणी तयार झाली होती. यामध्ये 2009 साली पनवेल विधानसभा मतदारसंघाची पहिलीच निवडणूक लागली. यामध्ये तिरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळाली होती. शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यामध्ये काँग्रेसकडून प्रशांत ठाकूर यांना 80,671 या ठिकाणी मते मिळाली, तर शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील यांना 67,710, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे केसरीनाथ पाटील यांना 8,818 मते मिळाली. म्हणजेच 12,901 मतांनी प्रशांत ठाकूर यांचा विजय झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला आणि काँग्रेस पक्षाचा तिरंगा हा प्रशांत ठाकूर यांच्या नावाने या ठिकाणी विधानसभेवरती फडकला. त्यानंतर 2014 साली भाजपची सत्ता येताच भविष्याची पावले ओळखत ठाकूर पितापुत्रांनी खारघर टोलनाक्याचा प्रश्न उपस्थित करून भारतीय जनता पार्टीत या ठिकाणी प्रवेश केला आणि काँग्रेस पक्षाला रामराम केला. रात्रीच खेळ चाळे, एका रात्रीत निर्णय आणि तात्काळ पक्षप्रवेश अशी मोठी खेळी या ठिकाणी रामशेठ ठाकूर यांच्याकडून पाहायला या ठिकाणी मिळाली. राजकीय उलथापालथ पनवेल तालुक्यामध्ये त्यावेळेस घडलेली पाहायला या ठिकाणी मिळाली होती. हाताचा पंजा सोडून कमळाचे फूल हातात घेत पुन्हा राजकीय प्रवास या ठिकाणी सुरू झाला आणि 2014मध्ये पुन्हा पनवेल विधानसभा मतदारसंघाचे या ठिकाणी वारे वाहू लागले. यामध्ये पाचरंगी लढत या ठिकाणी या 2014 साली या ठिकाणी पाहायला मिळाली. भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना. भाजपकडून प्रशांत ठाकूर यांना 1,25,142 मते, तर शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील यांना 1,11,927 मते, तर शिवसेनेचे वासुदेव घरत यांना 17,953 मते, तर काँग्रेसचे RC घरत यांना 9,269 मते, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे केसरीनाथ पाटील यांना 6,500 58 मते या ठिकाणी मिळाले. म्हणजेच 13,215 मतांनी प्रशांत ठाकूर यांनी बाळाराम पाटील यांचा दुसऱ्यांदा पराभव केल्याचं या ठिकाणी हे चित्र पाहायला मिळालं. म्हणजे 2014ला दुसऱ्यांदा प्रशांत ठाकूर आमदार झाले तेव्हा पनवेल महानगरपालिकेने महापालिकेचं या ठिकाणी रूपांतर झालं होतं आणि ते रूपांतर झाल्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपने एक हाती सत्ता मिळवत पनवेल महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकविला. याची बक्षीस म्हणून भाजपने आमदार प्रशांत ठाकूर यांना सिडकोचे अध्यक्षपद या ठिकाणी देण्यात आले होते. म्हणजे रायगड जिल्ह्यात भाजपाच्या वाढीसाठी हे मोकळीक या ठिकाणी प्रशांत ठाकूर यांना या ठिकाणी दिलेली होती. हा झाला. पुन्हा एकदा 2019ला पनवेल विधानसभा निवडणुकीची रणधुमाली पुन्हा एकदा सुरू झाली. म्हणजे दोन वेळा टर्म आमदारकी झाल्यानंतर पुन्हा 2019ला पनवेल विधानसभा मतदारसंघाची रणधुमाली विधानसभेची सुरू झाली. यामध्ये भाजप आणि शेतकरी कामगार पक्ष यांच्यामध्ये प्रशांत ठाकूर आणि हरेश केणी यांची लढत या ठिकाणी अतिशय चुरशीची या ठिकाणी पाहायला मिळाली होती. यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून आमदार प्रशांत ठाकूर यांना 1,79,109 मते या ठिकाणी मिळाली होती. तर शेतकरी कामगार पक्षाच्या हरेश केणी यांना 86,379 मते मिळाली. म्हणजेच 92,730 मतांनी आमदार प्रशांत ठाकूर यांचा या ठिकाणी विजय झाला होता. म्हणजे चांगल्या पद्धतीने आमदार प्रशांत ठाकूर यांनी या ठिकाणी विजयाची रणधुमाळी या ठिकाणी खेचून आणली होती. 2009च्या निवडणुकीत प्रशांत ठाकूर यांना 80,671 मते तर बाळाराम पाटील यांना 67,610 मते मिळाली होती. भाजपने म्हणजेच 12,901 मतांचा फरक होता. 2014 साली प्रशांत ठाकूर यांना 1,25,142 मते तर बाळाराम पाटील शेतकरी कामगार पक्षाची यांना 1,11,927 मते मिळाली होती. म्हणजे 13,215 मतांचा या ठिकाणी फरक त्यावेळेस पाहायला मिळाला होता. तर 2019मध्ये प्रशांत ठाकूर यांना 1,79,109 मते तर शेतकरी कामगार पक्षाचे हरेश केणी यांना 86,379 मते म्हणजेच 92,730 मतांचा फरक या ठिकाणी पाहायला मिळाला होता. म्हणजे 92,730 मतांची आघाडी घेत प्रशांत ठाकूर या ठिकाणी विजयी झाले होते. अशा 92,730 मतांनी विजयी या ठिकाणी झालेले होते. म्हणजेच भारतीय जनता पार्टीची ताकद या ठिकाणी वाढायला हवी होती. पण नुकताच झालेल्या मावळ लोकसभेच्या निवडणुकीत पनवेलमधील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या भुवया मात्र उंचावलेल्या आहेत. कारण 4 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे पनवेल विधानसभेतील निवडणुकीत भाजपची मते कमी का झाली असा राजकीय वर्तुळात या ठिकाणी चर्चा सुरू आहे. म्हणजे पनवेल विधानसभेच्या निवडणुकीत प्रशांत ठाकूर हे चौथ्यांदा म्हणजे चौथ्या वेळेस निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. 2019च्या विधानसभेत झालेल्या निवडणुकीत 92,700 तीच मतांनी प्रशांत ठाकूर यांनी आघाडी घेत निवडून आले होते. आत्ता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत महायुती महाआघाडीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांना 1,50,924 तर महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना 1,19,886 मते मिळाली. म्हणजेच फक्त 31,038 मतांची आघाडी फक्त बारणे यांना मिळाली. म्हणजेच कुठेतरी भारतीय जनता पक्षाची ताकद पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये कमी होताना पाहायला मिळते. म्हणजे प्रशांत ठाकूर यांची ताकद कमी पडली का, अशी राजकीय वर्तुळात या ठिकाणी चर्चा सुरू आहे की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नव्हता म्हणून का, शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार होता म्हणून का, अशा अनेक चर्चांना या ठिकाणी पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये उधाण आलेले या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. मात्र 2024ची निवडणूक ही मोठी चुरशीची आणि अटीतटीची लढतीची होताना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टीचे चौथ्यांदा विधानसभेच्या निवडणुकीत सामोरे जाताना आमदार प्रशांत ठाकूर या ठिकाणी दिसणार आहेत. यांना कोणी प्रतिस्पर्धी नसल्याचे या ठिकाणी बोलले जात आहे. पण भारतीय जनता पार्टीचे विक्रांत पाटील यांच्याही नावाची चर्चा पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये होताना दिसते. तर शेतकरी कामगार पक्षाचे ज्यांनी दोन वेळा पराभव पत्करावा लागला असे बाळाराम पाटील की शेतकरी कामगार पक्षाचे प्रीतम म्हात्रे की शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिरीष घरत, त्यांचेही मोठमोठे भावी खासदार म्हणून बॅनर लागले होते. एकीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पनवेल विधानसभा निवडणुकीत उतरणार असल्याचे योगेश चिले यांनी या ठिकाणी नुकताच सांगितले आहे. तर पनवेल विधानसभेसाठी पत्रकार कांतीलाल कडू यांनी आत्ताच त्यांचा वाढदिवस झाला, त्यांचेही मोठमोठे बॅनर पनवेल तालुक्यामध्ये लागले होते. भावी आमदार म्हणून हेही या निवडणुकीत उतरणार आहेत. तर दिवंगत श्याम म्हात्रे यांची कन्या श्रुती म्हात्रे याही निवडणुकीत उतरण्याची दाट शक्यता या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे 2024चा आमदार नक्की कोण, जनता कोणाच्या बाजूने कौल देणार, कोणाच्या बाजूने जाणार, नवीन येणाऱ्या उमेदवाराला संधी मिळणार का, सर्वसामान्य माणूस कोणाच्या बाजूने जाणार, तर अजूनही काही चेहरे या ठिकाणी पाहायला मिळणार का, अपक्ष यांची रांग लागणार का, तर महायुती की महाविकास आघाडी कोणाची युती कायम राहणार की कोणी बंडखोरी करणार हे पाहणे देखील तेवढेच गरजेचे आहे. 2024चा आमदार नक्की कोण असणार हे कमेंट बॉक्समध्ये या कळवायला विसरू नका. धन्यवाद. आपण आमच्या या चॅनलसोबत जोडले गेलात. आपण आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून या ठिकाणी आमच्या नवनवीन बातम्या, राजकीय घडामोडींवर पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा असे मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.